नमस्कार मित्रांनो, तर आत्तापर्यंत आपण ऐकलेले आहे की शिवाजी महाराजांचे गुरु हे रामदास होते. खरं काय आहे आपण ह्या व्हिडिओतून जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. रामदास शिवरायांचे गुरु करणाऱ्या नाना उद्योग रामदासांनी केला. ह्या मूर्खपणाचे कवी असे किसन प्रकारात आहेत. यासारखे खोटेपणासारखे खोटारेपणाचा समाचार डॉक्टर विहन्ना खोबरकर यांनी घोरपड्यांच्या पुस्तकातील प्रस्तावना घेतली. संशोधनाचा त्यांनी गाढा अभ्यास आहे. ते लिहितात, शिवाजी महाराजांचे हे महाराष्ट्राचे आणि मराठ्यांचे मान्य दैवत आहे. ही परंपरा अवतारी करून गुरु श्री समर्थ रामदास आहे असे समर्थांनी म्हणायला असे तर म्हणेच सत्यनारायणची किंवा गणपतीची पूजा सांगितलेला ब्राह्मण येतो त्यांना गुरु म्हणतात. रामदास शिवाजी महाराजांचे गुरु होते असे त्यांनी समर्थ म्हणत असतील तर त्यांच्यात कोणाचाही विरोध आणायचा कारण नाही. शिवाजी महाराजांसारखे अत्यंत महापुरुषांची रामदासांना गुरु मानायला रामदासांकडे सेनाच नव्हती. तसेच एका राज्याचे नेतृत्व करून त्यांना लोककल्याणाचे कारण दुसऱ्या राज्यात आणायचे समर्थ नव्हते. समर्थ रामदासांनी शिवाजी महाराजांचे गुरुस्थान रामदासाचे ब्राह्मण समर्थाकडे आपले फायदा घेतला. खोबरेकरांनी हे मनात रामदासाचे अभिमान इतिहासकारी हरखार खोटेपणा केला. मग सत्य काय आहे ते सांगताना आनंद घोरपडे लिहितात, शिवाजी महाराजांची स्वराज्याची स्थापना करण्याचा प्रयत्न संत रामदासांनी कधीच केला नाही. शिवरायांनी स्वराज्याची स्थापनाची व दृष्टीची प्रेरणा आपणच दिली असूनही देवानेच दिली असे त्यांना म्हणायला असावे हे त्यांचा हृदय झाला नारायण पेडणेकर केला आहे. श्लोकावरून दिसते ते शिवरायांचे दैवत अवतार मानतात. शिवराय हे खरोखरच देवाचे अवतार आहे. तेव्हा त्यांचे आपण गुरु व्हावे असा विचार रामदासांनी मनात केला. रामदासांचा अभ्यास हे श्री यांचा तर समर्थ गुरु छत्रपती शिवाजी हा शोध निबंधात लिहिला आहे. असे नाना पुरवडे माणसाचा पाणी खेळ कोण गुरु? तर रामदासांना असे वाटले की आपण शिवाजी महाराजांचे गुरु झाले याचा अर्थ गुरुच्या स्थानात आपला दर्जा मोठा असेल, पण तर असे नव्हते. त्यांनी जे मनात घेतले शिवरायांनी कधी त्यांना टाळले नाही. शिवाजी महाराजांची स्वराज्याची स्थापना कार्यात त्यांच्या सुरुवातीच्या कारभार असा दाजीजी उल्लेख करत तो चुकला आहे. रायकर बखरे यांच्या संदर्भानुसार दाजीजी कोंडदेव मराठा असा पाठा मुलेठाण गावाच्या हिशोबात होता. तो खराच स्वभावाने आणि चट्टकोनाने व्यावसायिक होता. 1642 मध्ये शहाजी राजांनी त्यांना बाळ शिवाजी व जिजाऊ पुण्याचे धाड असे प्रमाणे आपल्या जहागिरी कारभारी पाहण्यास सांगितले. पुण्यात येताना त्यांनी सिंध हलके मदन इंदापूर सुपे व पुणे परगणे शांतता प्राप्त केले. जिजामाता सर्व संघर्ष देखरेखीखाली तेव्हा 12 वर्षांचे झाले. शिवराजा शिवाजीचे शिक्षण उत्तर काळी घेतले. त्या काळी अवस्था असेलसुद्धा व राज्यशास्त्र शिक्षण शिवाजी राजांनी देण्याचा उत्तम व्यवसाय केला. हे जबरदस्ती कोंडदेव स्थानिक म्हणून पार पडले, गुरु म्हणूनच नाही. या दाजींचा मृत्यू 7 मार्च 1647 रोजी झाला. त्यांनी मृत्यूसंबंधी ऐतिहासिक कागदपत्रे वेगवेगळे तपासले आहे. शिवाजी राजांनी विजयपूर प्रांतात लुटालूट केली. त्यामुळे आदिलशहाविरुद्ध आपण शिवाजी राजांना समजले झाले.